हॅलो फ्रेंड्स, सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या पोटली फेशियलबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम मी क्लिन्झिंग मिल्क काढून घेतलं आहे. क्लिन्झिंग मिल्क हे ब्रशने ॲप्लिकेशन करणार आहे मी क्लायंटच्या चेहऱ्यावरती. तत्पूर्वी मी किटमध्ये असलेली पोटली काढून त्यामध्ये पावडर फोममध्ये असलेला स्क्रब फिल करून ती पोटली भिजेल इतपत मी टोनर किंवा रोज वॉटर बाउलमध्ये टाकणार आहे. ती पोटली छान पद्धतीत भिजली पाहिजे. 10 मिनिट तरी पोटली भिजण्यासाठी लागतात. त्या काळामध्ये आपण क्लिन्झिंग करून घेणार आहोत. पोटली भिजल्यानंतर तिचा कलर या पद्धतीत तयार होईल बघा. असा कलर झाल्यानंतर पोटली घेऊन क्लायंटच्या चेहऱ्यावरती अपवर्ड डिरेक्शनने सर्क्युलर मोशनने आपल्याला फिरवायची आहे. ओव्हरऑल फेस कवर झाला पाहिजे. 2 ते 3 वेळा ही प्रोसेस करावी. त्यानंतर पोटलीमधील स्क्रब काढून तो बाउलमध्ये काढायचा आहे. त्याची छान पेस्ट बनवायची आहे आणि ब्रशने अप्लाय करायची आहे. 5 ते 7 मिनिट थांबून कोणतंही रबिंग न करता तो स्क्रब स्पंजच्या साह्याने काढून घ्यायचा आहे. त्यानंतर टोनिंग करायचं आहे. क्लायंटचा चेहरा बघा आत्ताच किती छान आणि सुंदर टोन आलेला आहे, ग्लो छान आलेला आहे. नॅचरल पद्धतीत हे टोनर स्प्रे केलेलं आहे, ते सुकवायचं आहे. त्यानंतर आपण जेल काढलं आहे. जेल ॲप्लिकेशन आपल्याला ब्रशनेच करायचं आहे. क्लायंटचा संपूर्ण फेस आपल्याला जेलने अप्लाय करायचा आहे. फेसवरती ब्रशच्या साह्याने आपण लोअर लीड्स, आईजचे अप्पर लीड्स आपण कवर करणार आहोत. त्यानंतर तुम्ही जेलवरती तुमच्याकडे असलेलं मशीन म्हणजे जसे की गॅल्वनिक, अल्ट्रासॉनिक वापरू शकता. मी इथे हायड्रा मशीनमध्ये RF probe वापरलेला आहे, कारण क्लायंटचं एज थोडं मॅच्युअर्ड असल्यामुळे स्किन लूज आहे. RF आपल्याला स्किन टाईट ठेवण्यासाठी मदत करतं. RF म्हणजे रेडिओ फ्रिक्वेन्सी. तर मी हा हायड्रामधील रेडिओ फ्रिक्वेन्सी हा प्रोब मी वापरलेला आहे जेलवरती. त्यानंतर मी क्रीम काढलेली आहे. जेल पूर्णपणे ॲब्झॉर्ब झाल्यानंतर क्रीम ॲप्लिकेशन करायचं आहे, तेही ब्रशनेच करायचं. म्हणजे आपल्याला जो वेटिंग पिरियड असतो 3 ते 5 मिनटाचा, त्यावेळेस आपले हात नॉर्मल राहतात, क्लीन राहतात. त्यानंतर तुम्हाला छान रिलॅक्सिंग मसाज द्यायचा आहे 20 मिनिट. क्लायंटला रिलॅक्स वाटलं पाहिजे अशा पद्धतीत तुमचा मसाज असला पाहिजे. क्लायंट रिलॅक्स झाल्यानंतर तुम्हाला छान ग्लो येतो. मसाज स्टेप्स तुमच्या प्रॉपर असाव्यात, रिलॅक्सिंग, सुदिंग अँड जंटल असल्या पाहिजेत. प्रेशर प्रॉपर असलं पाहिजे मसाज करताना. त्यानंतर किटमध्ये आलेला पावडर फोममधील मोडलिंग मास्क हा आपण रोज वॉटरमध्ये छान पद्धतीत भिजवून घ्यायचा आहे. तो त्याचं बॅटल व्यवस्थित असलं पाहिजे, आपल्याला चेहऱ्यावरती स्प्रेड करायचं आहे. त्याआधी मी गॉज शीट जे आहे ते ओलं करून क्लायंटच्या चेहऱ्यावरती टाकलेलं आहे.
आणि मी सगळं आईजवरती, फोरहेडवरती, चिक्सवरती प्रॉपर पद्धतीत तयार केलेलं बॅटल मी स्प्रेड करते आहे. नाकाचा श्वास घेण्यासाठीचा फक्त तो भाग सोडला तर बाकी सगळीकडे मी छान पद्धतीत हे मास्क ॲप्लिकेशन केलं आहे. त्यानंतर ते मास्क 10 ते 15 मिनिट सुकू द्यायचं आहे. सुकल्यानंतर आपल्या हाताला काहीही नाही लागत आहे हे पाहूनच तो शीट जे आहे ते आपल्याला उचलून घ्यायचं आहे. रिझल्ट बघा किती सुंदर दिसतोय. क्लायंटच्या चेहऱ्यावरती पिगमेंटेशन्स होते. मास्क क्लीन केल्यानंतर किटमध्येच असलेलं सिरम घ्यायचं आहे. क्लायंटच्या चेहऱ्यावरती जेवढं आवश्यक आहे तेवढं सिरम अप्लाय करायचं आहे आणि छान पद्धतीत स्प्रेड करायचं आहे. पिगमेंटेड स्किनसाठी किंवा ड्राय स्किनसाठी हे पोटली फेशियल अत्यंत उपयुक्त आणि रिझल्ट देणारं आहे. सुंदर रिझल्ट येतो या फेशियलने, तुम्ही वापरून नक्की पहा.